जय वाघोबा प्रसन्न प्रेम महेश जाधव वसत फक्त बैलूर सरोजी दोन बादल्या अर्धा गोटा ठेव बिजत यांना मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिंजोड या वाघोबा प्रसन्न प्रेम महेश जाधव वसत फक्त बैलूर सरोजी दोन बादल्या अर्धा गोटा ठेव बिजलीत. तसेच चौथं नाव बिजलले युवराज सतीश कोलेकर गुडवण फक्त बैलूर सरोजी दोन बादल्या अर्धा गोटा ठेव बिजले यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
जय चरो प्रसन्न यशवंत पाटील चिंचवली याला गोलेत. आई गावदेव प्रसन्न कृष्णा एकनाथ म्हात्रे ठाकूरले मोठा गाव. आणि आत्ताला शर्तीत डावी साईड धन्यवाद. जसं आमचे वसंत लडकू पाटील.